शेंगा, मेथीची भाजी, हरभऱ्याची हरभरा, त्याच्यानंतर आपली गोबी. पाहू शकता आपल्या बारा मिसळीची भाजी करण्यासाठी रेडी झालेले वाटाणे. काय गरज आहे का सकाळी सकाळी एवढं? अरे हम्म
गरज आहे.
हो बरोबर आहे, लेकरासाठी गरज आहेत ना. हा
दे दोरी दे.
बघा हे खालून दोरी द्यायले.
काय मॅडम, काय चालू आहे तयारी?
तुमच्या आवडीची भाजी आजची.
खरंच बारा मिसळ्याची भाजी खूप आवडते मला बरं काय. आणि मकर संक्रांतीचा सण तुम्हाला आवडतोय बायकांना.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आहे संक्रांतीचा पहिला दिवस म्हणजेच भोगी. आणि भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सकाळी लवकर उठलेले, आंघोळ वगैरे झालेली आणि आत्ता आज भोगीचं काय विशेष असतं आणि भोगीची कशी तयारी करायची, तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. आणि माझी धावपळ भोगी करून ड्युटीला कशी जाते. आणि आज भोगीमुळे साडी घातलेली आहे, साडी नेसलेली आहे सॉरी. आणि सकाळी उठलेली लवकर. आणि तुम्हाला असं वाटत असेल हा व्हिडिओ म्हणजे भोगी आत्ता केली का, तर नाही, भोगी तेव्हाच केली तेरा तारखेलाच, पण व्हिडिओ एडिटिंग राहिली होती कारण की लगेचच आम्ही संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी गेलो, तर त्याच्यामुळं हे व्हिडिओ एडिट करायचे राहिले होते आणि टाकायचे पण राहिले होते. तर चला, माझी आज सकाळी सहा ते दहापर्यंतची धावपळ सांगते तुम्हाला. सकाळी उठले लवकर, आंघोळ वगैरे केली, डोकं धुतलं कारण की भोगीचं डोकं धु म्हणजे केस धुतात. आणि त्याच्यानंतर साडी घातली, नेसली सॉरी, आणि देवाची पूजा केलेली आहे. आणि देवाची पूजा करून तिळाची टिकली वगैरे लावतात, तर ती पण लावली. त्याच्यानंतर आपल्या तुळशीची पण पूजा, तुळशीला पाणी घातलं. आणि सकाळी सकाळी वातावरण एवढं छान होतं, प्रसन्न. आणि लवकर लवकर भोगी म्हटल्याच्या नंतर प्रत्येक महिलेला साहेब पण म्हटले तर की उत्साह असतो. आणि खरं वेगळंच म्हणजे संक्रांत म्हटलं की सुवासिनीचा, आनंदाचा आणि वेगळाच उल्हास असतो.
तर आपण लहानपणापासनं म्हणजे घरी पाहतो, मोठे जे करतात त्यानुसार आपण त्यांचं वर्गीकरण म्हणजे करतो. तर खूप म्हणजे छान वाटतं. आणि आपली आपला हिंदू धर्म काय सांगतो, काय आपले म्हणजे वेगवेगळे रीतिरिवाज ते कशासाठी असतात, जसं की डोक्यावरून पदर घेऊन देवाच्या पाया पडायचं किंवा मोठ्या माणसाच्या पाया पडायचं. त्याच्यानंतर लगेचच म्हणजे आमच्या घरचेच पाहू शकता हे फुलाचे झाड आणि छान असे जास्वंदाचे फुलं मी तोडले, कारण की पूजा केल्याच्यानंतर फुलं मी म्हटलं किती छान आहे, कारण की हे आर्याच्या हाताला आले नव हे श आर्यनच्या हाताला आले नव्हते. त्याच्यानंतर लगेचच सर्वांना आवडती अशी ही भाजी, बारा मिसळीची भाजी म्हणतात. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण चिरून टाकतो आणि या भाज्या अशा असतात की वे ज्या त्या सीझनमध्येच ही भाजी भेटती आणि आमच्याकडं तर सर्वांनाच ही भाजी आवडती. पहा तिकडं सोनी मामी पोळ्या करते, कारण की शाळेत मुलांचा डब्बा पण द्यायचा असतो सकाळी सकाळी आणि मी भाजीची तयारी करते. आज भोगी म्हटल्याच्या नंतर लवकर लवकर दोघींनी पण आवरलं आणि त्यातले त्यात मुलांना स्कूलमध्ये जाण्यासाठी त्यांना पण आठ वाजता काढून द्यावं लागतं. तर मी माझे माझे कामं करत होते, ती तिचे तिचे करत होती. आणि पाहू शकता म्हणजे सर्व भाज्यामध्ये पाथीचा कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो, आलू, बोर, ऊस, त्याच्यानंतर हरभऱ्याचं टहाळ, त्याच्यानंतर म्हणजे वालाच्या शेंगा, म्हणजे तुम्ही सोळा प्रकारच्या बारा प्रकारच्या म्हणतात बारा मिसळीची भाजी, बोर, वाळू, म्हणजे छान. आणि भाजी तर अशी टेस्टेड होती अजूनही, म्हणजे ती भाजी असली तर माणूस एक भाकर खायची तिथं दोन भाकरी खाऊन निघेल. तर अशी ही मस्त अशी भाजी. आणि आज मान असतो तो बारा मिसळीच्या भाजीचा आणि भाकरीचा. तर आपण पाहू शकता किती छान प्रकारे मी या सर्व भाज्या चिरून घेते, कारण की या भाज्यापासून आपल्याला बनवायची काळ्या मसाल्याची, आणि काळा मसाला वगैरे मी कालच करून ठेवला होता. आणि ह्या भाज्या कोणत्या कोणत्या घेतल्या?
वाटाणे, हरभरा, वांगे, तिळं, वाळूक, ऊस, बोर, गाजर, टोमॅटो, मेथीची भाजी, आलू, त्याच्यानंतर पात आणि हे आहेत काळे आपले बिबव्याचे फुलं, जांब, त्याच्यानंतर वालाच्या शेंगा. तर करून करूया आता भाजी.
काय गरज आहे का सकाळी सकाळी एवढं? अरे हम्म
गरज आहे.
हो बरोबर आहे, लेकरासाठी गरज आहेत ना. हा
दे दोरी दे.
बघा हे खालून दोरी द्यायले. हं. झोका खेळण्यासाठी बघा कसे आतुर आहेत आर्यन आणि शौर्या.
रशी खूप मोठी झाली.
बॅग भरून ठेवली यांनी. रस्सी मोठी झाली.
खूप मोठी.
कोणी आणला हे झुला?
किती आली?
कोणासाठी आणला?
माझ्यासाठी.
तुझ्यासाठी आणला? तिघांसाठी आणलाय, आर्यनसाठी, तुझ्यासाठी, दीदीसाठी आणि माझ्यासाठी पण, आणि पप्पासाठी पण, सोनी मामीसाठी पण, ज्ञान मामासाठी पण. आणि ही पोरगी पहा. बाय.
छानपैकी पहा, आपण आज मान असतो तो बाजरीच्या भाकरीचा. आणि बाजरीची भाकर अशी करतात की त्यावर तीळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते तीळ मस्त असे भाकर झाल्याच्यानंतर त्याच्यावर लावायचे आणि मस्तपैकी ही भाकर आपण गॅसवर तव्यावर टाकलेली आहे. कारण की या भाकरी खरंच खूप छान लागतात, टेस्ट एकच नंबर असते. बाजरीची भाकर, ठेचा आणि बारा मिसळीची भाजी, कांदा, अप्रतिम असं आपलं म्हणजे संक्रांतीच्या भोगीचं जेवण असतं. आणि इकडं भात लावलेला आहे जिरा राईस मी. आणि भाकरी करताना जो म्हणजे म्हणतात ना, प्रत्येक महिला जेवढी आनंदी असेल घरामध्ये तर तेवढंच तिचं घर आनंदी आणि खूप म्हणजे छान असतं. असं मी कधी म्हणत नाही की मला ड्युटी आहे आणि मी माझ्या घरी कामाला बाया लावणार किंवा मी का करू, मी आराम करणार. मला एकच वाटतं, मला जोपर्यंत काम करता येईल तोपर्यंत मी करणार. आणि ज्या दिवशी म्हणजे हातपाय जेव्हा म्हातारी होईल, <laughs> जेव्हा मला करता येत नसेल तेव्हा मात्र आराम करणार, तेव्हा कामवाली बाई लावणार. कारण की आपलं इंजिन जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपल्या शरीराला व्यायाम होतो आणि आपल्या हाताने आपल्या लेकराला, नवऱ्याला करून खाऊ घालण्याची मजाच वेगळी. पाहू शकता भाकर छान अशी फुगलेली आहे आणि साहेबांना खूप खूप भाजी आणि या भाकरी आवडतात, तर त्याच्यामुळं मी तेवढ्याच उल्हासाने उठून सकाळी लवकर या भाकरी आणि छानपैकी ही बघा आता घेतली मी बारा मिसळीची भाजी करायला. आपला काळा मसाला छान अगोदरच कालच वाटून ठेवलेला आणि आज मस्त छान असा तळून घेतला. टोमॅटो, कांदा, ज्याही आपल्या बारा मिसळीच्या भाज्या आहेत त्या सर्व एकत्र टाकून दिल्या आणि त्याच्यामध्ये जो जो मसाला वगैरे टाकायचा असतं तो सर्व छान टाकला आणि पाहतानेच एवढी छान दिसत आहे, तर झाल्याच्यानंतर आणि खाल्ल्याच्या नंतर तर खूपच टेस्टी लागणार आहे ही भाजी. तुमच्या घरी भाजी तुम्ही केलीच असेल, कशी झाली ती पण छानच झाली असेल. आणि आता साहेब पहा माझी स्तुती कशी करतायत.
काय मॅडम, काय चालू आहे तयारी?
तुमच्या आवडीची भाजी आजची.
खरंच बारा मिसळ्याची भाजी खूप आवडते मला बरं काय. आणि मकर संक्रांतीचा सण तुम्हाला आवडतोय बायकांना.
<laughs> कारण की आम्हाला छान छान साडी भेटते.
हा, तेच तर सांगतो ना की वर्षभर तुम्ही अशा बॅग भरून साड्या जरी घेतल्या ना तरी पण मकर संक्रांतीला मात्र तुम्हाला साडी हवीच असते बरं काय.
आणि साहेबांनी आत्ताच एक पार्सल आणले, आज भोगीच्या दिवशी एक घालणार आहे, उद्या संक्रांतीच्या दिवशी एक घालणार आहे. अशा दोन साड्या घेतलेल्या आहेत मी साहेबांकडून. आणि त्याच्यानंतर ही मटकीची भाजी खूप साहेबांना आवडती. त्याच्यानंतर बाजरीच्या भाकरी,
त्या सुद्धा त्याच्यात छानपैकी अशी तीळ लावून.
तिळ आणि फुगलेल्या विशेष.
हो,
आणि
माहिती आहे का अस्मिता, फुगलेल्या फक्त भाकरी छान दिसतात बरं काय. तू नाही,
मी फुगत नाही, मी तशी तशीच आहे.
मला माहिती आहे, कुणाला माहिती आहे असं नसो.
आणि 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 हा भात म्हणजे आता नैवेद्य दाखवायचा. तर आता
खरं तर मी वाट बघतोय की तुम्ही कधी लवकर नैवेद्य दाखवता आणि कधी एकदा मी तुटून पडतोय त्या भाकरींवर आणि बारा मिसळ्याच्या भाजीवर. मी वाट बघतोय तुमची नैवेद्य दाखवून होण्याची.
असं
काही गोष्टींची जसं वर्षभर तुम्ही वाट पाहता ना तशी आम्ही पण पाहतो, कारण की ही भाजी जी स्पेशल आहे ती याच वेळी बनते नाही काय.
राईट,
आणि परत मग कामाच्या धांदल्या असतात, घाई असतात, नंतर कधी करू म्हटलं तरी आपण काही गोष्टी होऊ शकत नाही.
आणि ते कसं जे भेटतं ते म्हणतात ना, ते लावले कशाला, पौष्टिक आहार किंवा म्हणजे तिळ, त्यात बोर, वाळू सर्वच असते ना, गाजर,
हो, आणि त्या सिजनेबल वस्तू ज्या की नंतर कधी काही गोष्टी त्यातल्या मिळणारी नाहीत अशा बऱ्याचशा.
ऊस,
त्याच्यामुळे तर आपण प्रत्येक सणाची त्या त्यावेळी वाट पाहत असतो की नाही. आणि
आणि स्पेशल
तुमच्यासोबत हाही सण अतिशय छान होणार, त्यात काही शंका नाही मला. काळजी घ्या तुम्ही, तुमच्या हाताला काही चटका बिटका बसू नये त्याचा पण मला जाणवलं तसं.
बसला आताच बसला.
चला आता आम्ही नैवेद्य दाखवून घेतो.
लवकर लवकर, मी पण मी पण वाट बघतोय तुमच्या नैवेद्य दाखवून घेण्याची.
काय लागतो बाईला एवढं न काम करायला, एवढा प्रेमळ नवरा, एवढे छान लेकरं आणि त्यांच्यासाठी आनंदाने मी तर रात्रंदिवस करते, तुम्ही पण करतच असाल. आणि खरंच कोणत्याही महिलेनी मला तरी वाटतं कामाची कधी लाज धरू नये आणि आपल्या घरच्यांसाठी करताना कधी थकू नये. त्याच्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि लगेचच साहेबांना ताट वाढायचं होतं. तर त्या अगोदर मी तुम्हाला म्हटलं ना, ही साडी मी ऑर्डर केली होती. तर ही सुंदर अशी साडी तुम्ही पाहिली असेल, मी ही साडी मी घातली होती बर्फामध्ये. तर तुम्हाला साडी ही आवडली तर भरपूर महिला म्हणे ही साडीची रेट काय, तर साडीची रेट खूप कमी आहे. आणि तुम्हाला जर ही साडी पाहिजे असेल तर मी तुम्हाला, तुम्ही जर कमेंटमध्ये किंमत वगैरे विचारली तर मी त्यांचा मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर देईल आणि त्यावर तुम्ही ही साडी ऑर्डर करू शकता. सुंदर अशी ही साडी आहे. त्याच्यानंतर साहेबांना जेवायला वाढायला घेतलं, कारण की साहेबांना खूप खूप बाजरीची भाकर, कांदा, मटकीची भाजी आणि भात आणि छानपैकी ही अशी मसाल्याची बारा मिसळीची भाजी. तर हे खाण्यासाठी साहेब खूप वेळ झालं वाट पाहत होते आणि माझ्या चेहऱ्यावर पण फार म्हणजे मनाला समाधान की आपण केलं आणि दहा वाजायच्या आत म्हणजे साहेबांना देऊन मी जेवण करून, कारण की मला पण ड्युटीला जायचं आणि साहेबांना पण ड्युटीला जायचं. तर <coughs> तर साहेबाच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहू शकता आणि हेच हाच आनंद समाधान पाहण्यासाठी एवढं करत असत. उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. Bye bye.